नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो,
आज आपण बघतोय 9च्या पाड्याची टेबल ट्रिक आणि नॉर्मल 9चा पाढा. पण मित्रांनो, मी तुम्हाला टेबल ट्रिक देते याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही टेबल ट्रिकच यूज करायचे, तर प्रत्येकाने आपले पाढे पाठच पाहिजेत प्रत्येकाला, तरच मॅथ्स तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. टेबल ट्रिक एवढ्यासाठी आहे की टेबल ट्रिक्स इन केस तुम्हाला टेबल विसरला असेल तर पटकन तो टेबल तयार करता यावा यासाठी आपण टेबल ट्रिक्स देतोय. तर जर 9चा टेबल आपला बघतोय, 9च्या टेबलमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा नॉर्मल टेबल सांगणार आहे आणि शंभू तुम्हाला त्याची ट्रिक सांगणार आहे. पण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, विसरू नका.
तर बघा, आता नॉर्मल टेबल बघा तर काय असणार आहे, 9 एके 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाच 45, 9 सख 54, 9 सत्ते 63, 9 आठे 72, 9 नव्वी 81, 9 10 90. शंभू आता तुम्हाला सांगेल की ट्रिक काय असते. प्लीज शंभू.
आता आपण 9चे टेबलची ट्रिक बघणार आहे. हे बघा आता 0 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि
ओके, म्हणजे वरून आपल्याला 0 पासून 9 पर्यंत लिहायचंय आणि आता
0 पासून परत
वरती वरच्या साईडला जायचंय. ओके,
0 1 2 3 4 5 6 7 8 आणि इथं 9.
हा झालेला आहे आपला 9चा पाढा तयार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आणि चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नका.
Thank you.